नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिरवळ, सॉरी, लोणंद मुले नंबर 2 या शाळेमध्ये आज बाल बाजार खाद्य उत्सव आज आयोजित केलेला आहे. खरं तर हा शाळेतील विद्यार्थ्यांच्या गणितीय क्रिया संबोधस्पष्ट व्हावेत यासाठी आपण या उपक्रमाचं आयोजन जिल्हा परिषद शाळेमध्ये करतो. विद्यार्थ्याच्या बऱ्याच गणितीय मग वजाबाकी असेल, बेरीज असेल, ह्या सगळ्या क्रिया ज्या आहेत या बाजार या उपक्रमामध्ये सगळ्या क्रियांचा समावेश होतो. त्यामुळे विद्यार्थी अतिशय आवडीने त्यामध्ये भाग घेतात आणि आपल्या परीने ज्या ज्या काही गोष्टी बाजारामध्ये आपल्याला मांडता येतील त्या पद्धतीनं त्या बाजारामध्ये आणून विकण्याचा नवीन, खरं तर बाजार हे एक नवीन संकल्पना अशी आहे की ज्यांच्याकडे कला असते की कस्टमर आपल्याकडे कसं आकर्षित करता येईल त्या दृष्टीनं सर्वच विद्यार्थी जे आहे अतिशय चांगल्या पद्धतीने त्यामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि आपल्याकडं जास्तीत जास्त कसे कस्टमर, ग्राहक कसे येतील यासाठी ते सगळे जे आहेत सगळ्यांची चढाओढ सुरू आहे आणि खूप छान. खरं तर हा उपक्रम जो आहे अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे. खरं तर या निमित्तानं या केंद्राचे केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक आणि सगळ्यांचंच मनापासून या ठिकाणी त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. खूप छान हा उपक्रम या ठिकाणी त्यांनी आज या शाळेमध्ये सुरू केलेला आहे. तर त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. खरं तर आमच्या जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी मॅडम देखील या उपक्रमामध्ये खरं तर अचानक त्यांची भेट झाली आणि हा उपक्रम त्यांनी बघितला आणि त्यांनी मनापासून या विद्यार्थ्यांचं, खरं तर प्रत्येक विद्यार्थ्यांकडे कोणकोणते कौशल्य आहेत, म्हणजे शाळेमध्ये जे काही उपक्रम असतात ते येतात की नाही, प्रत्यक्षात व्यवहार ज्ञान आहे की नाही याचा पडताळा देखील मॅडमनी या ठिकाणी केलेला आहे. आणि मॅडमच्या वतीने मनापासून या बाजार या उपक्रमास शुभेच्छा देतो. धन्यवाद.